नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड एटचा practice set sixteen point two बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे, in each example given below radius of base of a cylinder and its height are given, then find the curved surface area and total surface area. आता इथे आपल्याला दिलं आहे radius equals to seven centimetre आणि height equals to ten centimetre दिलेली आहे. आपल्याला आता याचा टोटल सरफेस एरिया आणि कर्व सरफेस एरिया ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला इथे फाइंड आउट करायच्या आहेत. चला तर मग आपण पुढे सॉल्व्ह करूया एक्झाम्पल. तर इथे गिवन काय काय आपण लिहून घेऊया. Radius is equals to R equal to seven centimetre आणि हाईट इक्वल्स टू एचने डिनोट करूया, ती आहे टेन सेंटीमीटर. ठीक आहे, फॉर्म्युला लिहून घेऊ आपण कर्व सरफेस एरियाचा. Of cylinder is equals to two pi r h equals to two into twenty-two upon seven, seven into ten. आता ह्या सेवनने सेवन वन जा सेवन हा डिवाइड होऊन जाईल. इथे मग राहतात आपल्याकडे two into twenty two into ten. ठीक आहे, आता टूने ट्वेंटी टूला मल्टिप्लाय केल्यावरती आपल्याकडे येतं फोर्टी फोर इंटू टेन येतात. मग याचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आन्सर येतं four hundred and forty square centimetre. ठीक आहे, तर नेक्स्ट आहे आता आपल्याला total surface area find out करायचा आहे. Total surface area of a cylinder is equals to two pi r in bracket r plus h हा त्याचा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, आता फॉर्म्युल्यामध्ये आपण किमती टाकून घेऊया. Two into twenty two upon seven into r आहे सेवन इंटू इथे सेवन प्लस टेन आहे. ठीक आहे, तर आता आपण हा सेवन वनचा सेवन करून घेऊया. मग आपल्याकडे राहतात गोष्टी टू इंटू ट्वेंटी टू आणि ब्रॅकेटमध्ये सॉल्व केल्यावर इंटू सेवन्टीन येईल. ठीक आहे, मग इथे येईल forty four into seventy is equals to याचा आन्सर येतं seven hundred forty eight square centimetre. मी इथे डायरेक्ट आन्सर्स लिहिते, जास्त वेळ जाण्यापेक्षा तुम्ही हे मल्टिप्लिकेशन करून आणि मग आन्सर्स राईट करायचे आहेत. ठीक आहे, आता curved surface area final answer लिहून घेऊया.
Curved surface area of cylinder
एक पेज निकालो, page
is four hundred and forty square centimeter and total surface area of cylinder is seven hundred forty-eight square centimeter. ठीक आहे, समजलं सर्वांना? <clears throat> आता आपण इथे सेकंड नंबरचं एक्झाम्पल राईट करून घेऊया. Radius is equals to R equals to one point four centimeter, height आहे equals to H equals to two point one centimeter. ठीक आहे, आता सेम आपण आता इथे फॉर्म्युला राईट करून घेऊया. Curved surface area
लगा देंगे ऐसे, जब कैसे लगा हम
of a cylinder
थोड़ा सा ग्लू ले
equals to two pi r h is equals to into twenty-two upon seven into one point four into height two point one आहे. ठीक आहे, आता इथे आपण सेवन वन जा सेवन, आता ही इथे आपण आधी झिरो घेऊन घेऊया पॉईंट आणि मग फोर्टीन सेवन टू जा फोर्टीन येईल. ठीक आहे, मग इथे येईल आता यांचं मल्टिप्लाय केल्यावर forty four forty four into zero point टूला केल्यावरती एट पॉईंट एट आन्सर येतं, इंटू इथे हा टू पॉईंट वन केल्यावरती आपलं फायनल आन्सर येतं इथे eighteen point forty eight square centimeter.
टूट गया है, एक
Second आहे total surface area.
एक ऐसा पेच लगा दूंगी मैं, पेच कैसे लगा मेरे को नहीं पता, चल लगाते हैं।
Total surface area of cylinder is equals to two pi r r plus h equals to two into twenty-two upon seven into one point four, one point four plus two point one. ठीक आहे, इथे सेवन वन जा सेवन आणि इथे seven zero point two answer येतो. ठीक आहे, मग इथे येईल final two two into twenty two, इथे येईल forty four into zero point two into याची प्लस केल्यावर टू आणि वन थ्री प्लस आणि फोर आणि वन हे पॉईंट फाय येईल. ठीक आहे, मग इथे फायनल आन्सर येईल आपलं eighty eight point three point five is equals to thirty point eighty square centimeter. ठीक आहे, आता लास्ट आन्सर येईल फायनल इथे curved surface area of a cylinder is
ये होगा इसको पैक
eighteen point forty eight square centimeter and total surface area of cylinder is thirty point eighty square centimeter. ठीक आहे. ठीक आहे. थर्ड नंबरचा आहे R is equals to two point five centimeter and H is equals to seven point centimeter. R म्हणजे रेडियस आणि एच म्हणजे हाईट आपण इथे राईट करून घेतली. आता आपण फॉर्म्युला घेऊया. Curved surface area of of cylinder is equals to two pi R H equals to two into पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणिले आर दिला आपल्याला two point seven into seven, H is equal to seven. मग आता आपण इथे काय करूया, हे सेवन वनचा सेवन करून घेऊया. आपल्याकडे रिमेनिंग राहतात आता ट्वे ट्वेंटी टू इंटू टू केल्यावरती forty four point into two point five येईल. ठीक आहे, याचं मल्टिप्लिकेशन केल्यावर आपल्याला आन्सर येतं one hundred and ten square meter. Point नंतरचा झिरो येतो पण तो काही मी लिहिलेला नाही आहे इथे. ठीक आहे, मग आता आपण घेऊया इथे total surface area of cylinder is equals to two pi R in bracket R plus H equals to two as it is. पायची किंमत घ्यायची आहे बावीस छेद सात गुणिले two point five to two point five plus seven. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय करायचे, सगळे जे मल्टिप्लायच्या व्हॅल्यू आहेत त्या वरती घेऊन घ्यायच्या आहे आणि यांची seven plus two nine point five येईल. इथे पण ब्रॅकेट सॉल्व करून घेऊया आणि सेवन हा डिवाइडला घेऊया. ठीक आहे, मग ह्याचं two into two forty four into two point five into nine point five upon seven. ठीक आहे, ह्या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आपल्याला व्हॅल्यू मिळते वन थाउजंड फोर्टी फाय मिळते. ठीक आहे, अपॉन सेवन. आता हे सेवन वन जा सेवन, इथे थ्री उरतात, थर्टी फोर होतात. मग इथे सेवन फोर जा ट्वेंटी एट. ठीक आहे, मग आपल्याकडे इथे पाच आणि दोन, इथे सहा उरतात. मग सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री येतात, इथे परत टू रिमेनिंग असतं. ठीक आहे, परत आपण इथे झिरो घेऊ, इथे पॉईंट घेतला. मग सेवन टू जा फोर्टीन, परत इथे सिक्स उरतात, परत झिरो घेतो. मग सेवन एट जा फिफ्टी सिक्स. ठीक आहे, परत इथे किती उरतात? फोर, इथे झिरो सेवन फाय तर थर्टी फाय. हे एवढी मोठी अमाऊंट. परत आपला हा भागाकार वाढत जाणार आहे, म्हणून आपण आता इथे स्टॉप करूया आणि इथे आपल्याला आन्सर मिळतो forty one one hundred forty nine point two hundred eighty five. मग याची आपण ॲप्रॉक्सिमेट व्हॅल्यू घेऊया one hundred forty nine point twenty nine. ठीक आहे, मग आन्सर लिहून घेऊ आपण. Curve surface area of cylinder is one hundred and ten square centimeter and total surface <clears throat> area of cylinder is one hundred and forty-nine point twenty-nine square centimeter. ठीक आहे, तर फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे. R is equal to seventy centimeter घेतलेला आहे आणि हाईट is equals to इथे आहे वन पॉईंट फोर सेंटीमीटर आहे. तर मग आपण आता फॉर्म्युला लिहून घेऊया. Curve surface area curve surface area of a cylinder is equals to two pi R H equals to इथे येईल टू इंटू पायची किंमत दोनशे बावीस छेद सात गुणिले seventy into one point four. आता इथे सेवन वन जा सेवन, सेवन टेन जा सेवन्टी. मग आपल्याकडे इथे टू टू जा ट्वेंटी टू, टू जा forty four into ten into one point four. ठीक आहे, आता यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर आपल्याला आन्सर येतो six hundred and sixteen square centimeter. ठीक आहे, सेकंड आपल्याला फाइंड आउट करायचं आहे total surface area.
Of cylinder equals to pi r r plus h equals to two into twenty-two point seven into seventy seventy plus one point four. ठीक आहे. ते सेवन वन जा सेवन, सेवन टेनचं सेवन्टी, ते टू टू जा फोर्टी फोर इंटू टेन आणि हे किती होतील? Seventy one, seventy plus one seventy one point four येतील हे सेवन्टी वन पॉईंट फोर. ठीक आहे. मग ह्या दोघांचं मल्टिप्लाय केल्यावर येईल तर येतील four hundred forty into seventy one point forty. याचा आन्सर येईल आपलं three thousand thirty one thousand four hundred and sixteen square centimeter. Point नंतर झिरो येतो, मी इथं तर झिरो लिहिलेला नाही. आता आपण याचं फायनल आन्सर राईट करून घेऊया. Curve surface area of cylinder is six hundred and sixteen square centimeter and total surface area of cylinder is thirty-one thousand four hundred and sixteen square centimeter. समजलं सर्वांना? ठीक आहे. फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल आहे. R is equals to four point two आणि H is equals to fourteen centimeter. ठीक आहे. आपण आता इथे फॉर्म्युला राईट करून घेऊया. Curved surface area of a cylinder is equals to two pi r h equals to two into twenty two upon seven into four point two into fourteen. तर सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, ते टू टू जा मग किती येतील? Forty four into four point two into two येईल. ठीक आहे. मग आपण याने ह्याला मल्टिप्लाय करून घेऊया. इथे आपला आन्सर येईल forty four into eight point four is equals to, याचा आन्सर येणार आहे three hundred sixty nine point six square centimeter. ठीक आहे. तुम्ही प्रॉपर मल्टिप्लिकेशन करून आन्सर फाइंड आउट करायचा आहे. मी इथे डायरेक्ट लिहिते. आता आपण घेऊया total surface area of cylinder equals to two pi r r plus h.
बंगा भात टाकून देऊ.
ठीक आहे, इक्वल्स टू इथे येईल two into twenty two upon seven into four point two into four point two plus fourteen. इथे येईल सेवन वन जा सेवन, इथे झिरो घेऊ आपण आधी डिवायडेशन करताना, सेवन सेवन सिक्स जा फोर्टी टू.
बंगार.
ठीक आहे, मग इथे आपल्याला फायनल मिळतो two twenty two into two केल्यावरती forty four into zero point six into, तर याची फोर्टीन प्लस फोर केल्यावर eighteen, eighteen plus two sorry eighteen point two answer येणार आहे आपलं. ठीक आहे, मग आपण आता याचं मल्टिप्लिकेशन घेऊया. ते या दोघांचं केल्यावर twenty six point four into eighteen two two, याचा फायनल आन्सर येईल four hundred eighty point forty eight square centimetre. ठीक आहे, त्याचं फायनल आन्सर राईट करून घेऊया. हे आहे total surface area of cylinder. ते curve surface area of cylinder is three hundred sixty nine point six square centimeter and total surface area of cylinder is four hundred eighty point forty eight square centimeter. ठीक आहे, भेटलं आपल्याला हे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.